प्रिसिजन फाउंडेशनतर्फे शहर जिल्ह्यातील 10 कार्यकर्त्यांना प्रिसिजन सेवा सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आले. 2 दशकांपासून दहशतवादग्रस्त भागात कार्यरत असताना दहशतवाद्यांनी एकूण 19 वेळा उचलून नेले, तरीही मानवतेचा मार्ग सोडला नाही. अनेक काश्मीरी मुलींचे शिक्षण पूर्ण करून देणे आणि विवाहाची जबाबदारी उचलण्याचे काम सुरूच आहे, असे प्रतिपादन अधिक कदम यांनी केले. प्रिसिजन फाउंडेशनतर्फे आयोजित प्रिसिजन गप्पा या कार्यक्रमात रविवारी पुरस्काराला उत्तर देताना कदम बोलत होते. शिवछत्रपती रंगभवन येथे प्रिसिजन गप्पा या 3 दिवसीय कार्यक्रमाचा समारोप झाला. कार्यक्रमात शहर आणि जिल्ह्यातील 10 कार्यकर्त्यांना प्रिसिजन सेवा सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सुहासिनी शहा यांनी प्रिसिजन फाउंडेशनच्या उपक्रमांचा आढावा घेतला. मुलाखतकार डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. सुमेधा चितडे यांना प्रिसिजन सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात आला. 3 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. अधिक कदम यांना सुभाष रावजी शहा स्मृती पुरस्कार देण्यात आला. 2 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. पुरस्कार सोहळ्यानंतर डॉक्टर उदय निरगुडकर यांनी सुमेधा चितडे आणि अधिक कदम यांची मुलाखत घेतली.
उभा झाला तो सुद्धा कसा उभा करताना तुम्हाला सांगते, ही मी हे का सांगते, हे कौतुक नाही याच्यामध्ये काही, माहिती का, आपण ना एक्सक्युजेस सांगतो. माझ्यापाशी सबळ कारण होतं की माझा नवराच आता सिरियस आहे, पण तो सिरियस आणखीन छान होणारही नव्हता, हे वास्तव होतं. ते वास्तव स्वीकारायची ताकद आपल्याला हे प्रसंग देतो. त्यामुळे प्रसंगाकडे बघायची दृष्टी आणि जगायची शक्ती ही आपल्याला त्या प्रसंगात नाही येते, पण आपण शिकलो तर. पण आपण त्याचा बाऊ करत हिंडतो समाजामध्ये, अगो नाही जमणार गो, हे आजारी आहेत, आणि ते जे काय घडायचं ते त्या त्यावेळी घडतच असतं. कामाला एक्सक्यूज नाही द्यायचं.
वा, ही एवढी क्लिअर.
लक्षात येतं का की आपण पंडित आणि मुस्लिम म्हणत नाही, आपण काश्मीरी पंडित आणि Kashmiri Muslim. So DNA is a Kashmiri, है ना?
क्या बात है, क्या बात है.
सो काश्मीरी हा त्यांचा DNA basically. आणि हा DNA जो बेसिकली म्हणजे हे दोघं जर एकत्र आले ना परत, तर आपण स्टुपिड राहू ऍक्च्युली, की अरे यांच्यात काहीच नाही ऍक्च्युली, असं होईल. सो हा प्रॉब्लेम जो आहे ना, हा मला नाही वाटत की लवकर सुटणार आहे, कारण हा याच्यामध्ये सगळ्यांच्याच हे होत आहे, म्हणजे everyone is getting benefited. I am sorry to no, मला पॉलिटिकल याच्यात जायचं नाही ऍक्च्युली, पण काश्मीरी पंडित हा बेसिकली बाहेर पडला. नक्कीच तिथले काही रूढी, परंपरा, जाती ह्या सगळ्या गोष्टी काही आहेत, त्या पहिल्यापासून आलेल्या आहेत. काही म्हणतात ना की त्या म्हणजे काही लोकांना असं झालं की बुवा हे लोकांनी आमच्यावर जबरदस्ती केली, जाती केली, यांची खूप श्रीमंत, यांच्याकडे नोकऱ्या आहे, ते असं याच्यात सो राग, लोभ ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या प्रत्येक समाजात असतात. माझ्या गावामध्ये बी आहे.
कार्यक्रमाच्या शेवटी विलास कुलकर्णी यांनी अभंग सादर केले. अधिक कदम हे उत्तम पखवाजवादक असल्याने विलास कुलकर्णी यांच्या अभंगाला अधिक कदम यांनी पखवाजाची साथ संगत केली.